नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, आजची आपली रेसिपी अशी आहे जेणेकरून तुम्हाला भाजीची अजिबातच गरज पडणार नाही. आणि आजची आपली रेसिपी असणार आहे ती म्हणजे आज आपण अशा पद्धतीची डाळ बनवलेली आहे की तुम्ही फक्त या डाळीसोबतच रोटीसुद्धा खाऊ शकता, राईससुद्धा खाऊ शकता. मस्तच डाळ आहे, अगदी तडका दिलेली डाळ आहे आणि रेसिपी खूप छान आहे. आयत्यावेळीसुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चला तर मग रेसिपीकडे आपल्या वळूया. आता मी इथे एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये आपण वन फोर्थ कप मूग डाळ, वन फोर्थ कप मसूर डाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप आपण तूर डाळ घेतलेली आहे. या तिन्ही डाळी आपण स्वच्छ धुवून घेऊया पाण्यामध्ये आणि या डाळी धुवून घेतल्यानंतर आपण जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिट पाण्यामध्ये म्हणजे थोडा वेळ या डाळी आपण भिजवून घ्यायचं आहे. आता त्याचबरोबर मी या ठिकाणी अजून एक प्रकारची डाळ वापरलेली आहे, ती म्हणजे मी इथे मी हरभऱ्याची डाळसुद्धा वापरलेली आहे आणि ती डाळ मी ऑलरेडी थोडा वेळ आधीच भिजवलेली आहे, कारण हरभऱ्याची डाळ थोडीशी कडक असते, त्यामुळे शिजायला वेळ लागतो. त्यामुळे मी आधीच म्हणजे एक दहा पंधरा मिनिट आधीच मी ऑलरेडी धुवून ती भिजत घातलेली आहे. आता ही डाळसुद्धा आपल्याला दहा मिनिट ठेवून द्यायचे आणि ही सुद्धा डाळ पहा मी अजून पाण्यामध्येच ठेवलेली आहे. त्यानंतर आपण या डाळी आपण कुकरमध्ये शिजवून घेत आहोत. त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे आणि या कुकरमध्ये आपण सुरुवातीला एक टेबलस्पून तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापल्यानंतर याच्यामध्ये आपण वन फोर्थ टीस्पून इथे आपण हिंग घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी याच्यामध्ये दोन ते तीन कापलेल्या लांबट आकारात चिरून घेतल्यात हिरव्या मिरच्या, त्या घालून घेतलेल्या आहेत. तसेच आपण अर्धा टीस्पून हळद पावडर घालून घेऊया. हे थोडंसं आपण तेलामध्ये चांगलं परतवून घेऊया आणि ज्या आपण भिजवलेल्या डाळी होत्या त्या डाळी याच्यामध्ये घालून घेऊया. असं म्हणजे तेल वगैरे घातल्यामुळे काय होतं, ज्यावेळी आपण डाळ शिजवतो त्यावेळी डाळ अशी उतू येत नाही, या कुकरमधून शिटीच्या बाहेर वगैरे येत नाही. त्यामुळे थोडंसं शिजवत असताना नेहमी थोडंसं तेल घालायचं आणि मीठ देखील घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. मी सुरुवातीला आता याच्यामध्ये हरभरा डाळ घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण ज्या दुसऱ्या डाळी भिजवल्या होत्या त्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत. थोडंसं या तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायच्या आणि डाळ भिजेल इतपत आपण याच्यामध्ये मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीमध्ये टाकलेली आहे डाळ, त्यामुळे थंड पाणी घालण्याऐवजी आपण इथे थोडंसं गरम पाणी करून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ पटकन शिजली जाते. आणि डाळ भिजेल इतपतच थोडंसं वरती येईल इतपतच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता आपण थोडंसं मीठ घालूया किंचित, म्हणजे जवळपास वन फोर टीस्पून आपण इथे मीठ घालून घेऊया, कारण नंतरसुद्धा आपल्याला मीठ घालायचंच आहे. त्यामुळे फक्त शिजवून घेताना आपण थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे. आता आपण याचं झाकण लावूया आणि मध्यम आचेवर या कुकरच्या फक्त आपण दोन शिटी तयार करून घेणार आहे. आता पहा, माझ्या दोन शिटी झालेली आहेत, डाळ देखील छान शिजलेली आहे. आता ही डाळ जी आहे थोडीशी आपल्याला चण्याची डाळ मोठी वाटते, पण ती घोटल्यानंतर अगदी व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे सुरुवातीला आपण या चमच्याच्या साहाय्याने आपण डाळ घोटून घेतलेली आहे. आता डायरेक्ट आपण फोडणी देणार आहोत, त्यासाठी इथे मी कढईमध्ये फोडणी देणार असल्यामुळे कढईमध्ये आता मी जवळपास तीन टेबलस्पून तेलाचा वापर करणार आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे, मगच याच्यामध्ये आपण मोहरीचा वा घालून घ्यायची आहे, कारण जर बिना तेल तापता मोहरी घातली तर मोहरी तडतडली जाणार नाही आणि ती कच्ची कच्ची डाळीसोबत खाताना आपल्याला कच्ची जाणवेल. त्यासाठी तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये एक टीस्पून मोहरी घालून घेतलेली आहे, त्याचबरोबर एक टीस्पून आपण जिरे घालून घेतलेले आहेत. थोडासा आपण हिरवा कढीपत्ता म्हणजे ताजा कढीपत्ता आहे तो घालून घेतलेत पानं थोडीशी आपण. आणि याच्यामध्ये मी जवळपास दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते कांदे घालून घेऊया. कांदा आपण तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, आपल्याकडे क कधी कधी भाजी नसते बनवण्यासाठी आणि डाळी तर आपल्या घ घरी असतातच. मग अशा वेळेस अशा पद्धतीची जर तुम्ही डाळ बनवलीत तर मुलं आणि अगदी सर्वांनाच अगदी बोटं चाकून खातील अशा पद्धतीची ही डाळीची रेसिपी बनते. पहा, आपला कांदा आता थोडासा लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक टीस्पून अद्रक आणि लसूण याची पेस्ट घालून घेऊया आणि ही पेस्ट देखील कांद्यासोबत चांगली भाजून घेऊया. कांदा छान लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडेसे पावडर मसाले म्हणजेच तिखट वगैरे घालून घेऊया, कारण कांद्यामध्ये छान परतले जातील. या ठिकाणी तुम्ही टोमॅटो जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता. मी इथे टोमॅटोचा अजिबात वापर करणार नाहीये.
आता मी या ठिक यामध्ये दोन टेबलस्पून मिरची पावडर घालून घेतली आहे. एक एक टीस्पून मी धनेजिरे पूड घातली आणि अर्धा टीस्पून मी हळद पावडर घालून घेतलेली आहे. आता हे जे मसाले आहेत ते आपण या कांद्यासोबत चांगले परतवून घेऊया आणि एक टीस्पून मी काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे, कारण कलर छान येण्यासाठी. आता हे मसाले चांगले तेलात भाजून घेतल्यानंतर आता जी आपण डाळ होती शिजवून घेतलेली ती डाळ घालून घेऊया आणि हवी असेल तितपत तुम्ही याच्यामध्ये गरम पाण्याचा मात्र वापर करायचा आहे. थोडी घट्टसर आहे त्यामुळे मी थोडंसं अजून याच्यामध्ये कुकर धुवून पाणी घालणार आहे. मी गरम पाणीच घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तितपत तुम्ही या पाणी घालून ही डाळ म्हणजे पातळसर करू शकता. मला ही थोडीशी घट्टसरच हवी आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता थोडं या डाळीला चांगली उकळी आणायची आहे. याच्यामध्ये आपण सुरुवातीला थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता आपण थोडं चवीनुसार म्हणजे टेस्ट पाहूनच आपण ग-, मीठ घालायचं आहे, नाहीतर मिठाचं प्रमाण जास्त वाढू शकतं. त्यामुळे मी चव पाहूनच इथे मिठाचं प्र प्रमाण घालते आणि एक टीस्पून मी साखर देखील घातलेली आहे आणि वरून मी किचन किंग मसाला एक टीस्पून घातलेला आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या डाळीला जी चव असणार आहे ती खूपच छान असणार आहे. सुंदर अशी ही टेस्ट, अशी चवदार डाळ असणार आहे. वरून मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, आधी ऑलरेडी टाकलेलं असल्यामुळे टेस्ट पाहूनच घालायचं आहे. आणि नंतर यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घालून घेतलेली आहे, कारण कसुरी मेथी या डाळीमध्ये जर घातलं तर डाळीची चव अप्रतिम होते. कोणत्याही प्रकारच्या अशा डाळीच्या रेसिपीमध्ये म्हणा या कोणत्याही भाज्यांमध्ये देखील तुम्ही थोडीशी कसुरी मेथी घातली तर भाज्यांची चव अप्रतिम होते. त्याचबरोबर मी इथे टोमॅटोचा वापर केलेला नाही, त्यामुळे थोडंसं आंबटपणा येण्यासाठी मी इथे दोन आमसुलं घातलेली आहेत. तुम्ही जर आमसुलं हवी म्हणजे पाहिजे नसतील तर तुम्ही टोमॅटोचा वापर करू शकता. आता थोडंसं आपण या डाळीला उकळवून घेऊया. ही डाळ उकळवत असताना गॅसची आच अजिबात मोठी ठेवू नका, कारण आपण इथे थोडीशी घट्टसर डाळ ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये चणा डाळ वगैरे वापरलेली आहे, त्यामुळे उकळत असताना थोडंफार खाली लागू शकतं. आता मी सांगितल्याप्रमाणे मी याच्यावरती कसुरी मेथी बारीक चुरून घातलेली आहे. कसुरी मेथी पटकन अशी कधी कधी बारीक चुरली जात नाही, तर अशा वेळी काय करायचं आणि जास्त दिवस कसुरी मेथी टिकण्यासाठी सुद्धा थोडंसं गरम तवा करून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा आणि थोड्या वेळाने याच्यावर कसुरी मेथी पसरवून ठेवायची आणि त्याची पावडर मिक्सरमध्ये करून घ्या या हाताने चुरून तुम्ही तोच डबा फ्रीजमध्ये ठेवून द्या, तुमची कसुरी मेथी अगदी व्यवस्थित राहते. त्यामुळे मी अशा पद्धतीने थोडीशी भाजून ठेवलेली आहे कसुरी मेथी आणि नेहमी प्रत्येक रेसिपीमध्ये माझ्या या थोडंसं मी एक चिमटभर का होईना कसुरी मेथीचा वापर करते, त्यामुळे रेसिपी खूपच उत्तम होते. आता आपण या डाळीला मध्यम आचेवर थोडंसं उकळी येऊ देऊया. तर मित्रांनो पहा, आता आपली ही डाळ जवळपास रेडी झालेली आहे, पण लगेचच आपल्याला ही खायला घ्यायची नाही आहे. याच्यावरती आपण एक मजेदार असा मस्त तडका करूया. त्यासाठी ही डाळ आपण थोडीशी उतरवून बाजूला ठेवूया आणि आपण तडका याच्यावर मस्त देणार आहोत. डाळ उकळलेली आहे, डाळ रेडी झालेली आहे, आपण साईडला ही उतरवून ठेवूया. आता मी गॅसवर छोटंसं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपण तेल घालून घेऊया तडक्यासाठी. मी जवळपास याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. मी इथे तेलाचा तडका करते. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तूप देखील तडक्यासाठी वापरू शकता. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी एक टीस्पून मोहरी घातलेली आहे. त्याचबरोबर मी याच्यामध्ये थोडंसं हिंग देखील घालून घेणार आहे. मोहरी तडतडल्यानंतर पहा, मोहरी आपली छान तडतडली, त्याच्यामध्ये मी थोडंसं हिंग देखील घातलं आहे आणि तीन लाल मिरच्या मी घालून घेतल्या आहेत. त्याचबरोबर मी आधी सुरुवातीला मी लसणाचा वापर केला नव्हता, त्यामुळे मी आता याच्यामध्ये जवळपास दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या आहेत, त्या मी याच्यामध्ये घालून घेतल्या आणि या जवळपास गोल्डन होईपर्यंत भाजायच्या तेलामध्ये आणि त्याचमध्ये काश्मीरी मिरची एक टीस्पून घातलेली आहे. आपला हा तडका आता रेडी झालेला आहे. आता या डाळीवरती सुरुवातीला काय करूया, आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि या कोथिंबीरीवर आपण जो तडका तयार केलेला आहे तो तडका आपण या कोथिंबीर बारीक चिरलेल्या कोथिंबीरीवर आपण हा तडका घालून घेऊया. मस्त अशी ही तडकेवाली टेस्टी अशी ही डाळ खूपच छान लागते. कोणत्याही भाजीची तुम्हाला अजिबातच गरज पडणार नाही अशी ही डाळ तयार होते. नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी पूर्णपणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिहिलेली देखील मिळेल. आणि जर आवडली रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्रिप्शन फ्री आहे. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.